भाऊ, एक संजय राऊतांनी आज मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यांनी म्हटलं की Balasaheb Thackeray आणि शरद पवारांनी कायद्याच्या चौकटीबाहेर मोदी शहांना मदत केली होती गेल्या काळामध्ये. Narkatla Swarg पुस्तक आहे, त्यात त्यांनी म्हटलं की जी दंगल घडली होती त्यामध्ये Narendra Modi आरोपी होते. UPA सरकारच्या काळात शरद पवारांनी त्यांना मदत केली होती, तर Amit Shah सुद्धा आरोपी होते, त्यांना त्यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी फोन केला होता.
संजय राऊतांबद्दल काय बोलावं आता, त्यांच्याबद्दल कोणी बोलत नाही, त्याचं कोणी ऐकतही नाही. वाटेल तसं काहीतरी फालतू बडबड करत असतात. युद्ध चालू असताना, सुरू असताना मोदींनी राजीनामा द्यावा, अमित भाईंनी राजीनामा द्यावा, सैन्याबद्दल आक्षेपार्ह बोलणं, मला वाटतं या माणसाला कोणी आता गांभीर्याने घेत नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, मला असं वाटतं.
हो, एकनाथ खडसेंनी पालकमंत्री पदावरून टीका केली होती तुमच्यावर. त्यांनी म्हटलं होतं की लोकच्या लाचारपणे मागणी केली जाते, स्वाभिमानाने पालकमंत्रीपद मिळालं पाहिजे.
आजचा विषय नाही, त्यांना म्हणा स्वाभिमान आहे, तुम्ही एकदा निवडून देऊन दाखवा म्हणा ग्रामपंचायतमध्ये तुमच्या गावाच्या, मग तुमचा स्वाभिमान बघू म्हणा आपण.
भाऊ, आतंकवादाविरुद्धची लढाई, आतंकवादाविरुद्धची लढाई अल्पविराम आहे, पूर्णविराम नाही.
काय लोकांचे नावं काढताय ते तिरंगा रॅलीमध्ये.
अल्पविराम आहे, पूर्णविराम नाही.
अगदी मोदींनी सांगितलं की आम्ही हे युद्ध थांबवलेलं नाही, संस्थगित केलेलं आहे. पुन्हा जर पाकिस्तानमधून कोणी त्या ठिकाणी अशा कुरघोड्या केल्या, अतिरेक्यांनी कुरघोड्या केल्या आणि पाकिस्ताननी त्याच्या सेनेने त्यांना जर मदत केली, आहे मदत केली, तर आम्ही पुढे या ठिकाणी थांबणार नाही, कोणाचंही ऐकणार नाही. पुढे पाकिस्तानचा नावच आम्ही जगाच्या नकाशावरून काढून टाकू, हे माननीय पंतप्रधानांनी ठणकावून आमच्या सेना दलांनी त्यांना सांगितलेलं आहे आणि मला वाटतं ते योग्य आहे.